सांगलीच्या मिरजमध्ये दोन भावांच्या मध्ये उमेदवारीवरून राष्ट्रवादी Ajit Pawar गटामध्ये निर्माण झालेला तेढ अखेर सुटलाय. मिरजच्या प्रभाग सहा मध्ये माजी महापौर मैनुद्दीन बागवान आणि माजी नगरसेवक जमील बागवान या दोघा बंधूंमध्ये उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू होती. अखेर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या मध्यस्थीनं या दोघा भावांच्या उमेदवारीचा वाद मिटलाय. अखेर मैनुद्दीन बागवान यांना पुरुष गटातून अर्ज मिळालेला आहे. जमील बागवान यांच्या पत्नी झारीना बागवान यांनी महिला गटामधून उमेदवारी घेतलेली आहे आणि पक्षानं बागवान बंधूंच्या उमेदवारीवरून निर्माण झालेला तिढा अखेर सोडवला. यानंतर जमील बागवान आणि मैनुद्दीन बागवान या दोघांनी सुद्धा आपले उमेदवारी अर्ज शक्ती प्रदर्शनात दाखल केले.
अडीच वर्ष झालो राष्ट्रवादी काँग्रेसचा मी कार्याध्यक्ष आहे. माझी इच्छा होती की मी या प्रभागात इश- इलेक्शन लढवायची, परंतु आदरणीय अजितदादा पवार, मंत्री महोदय मकरंद पाटील साहेब, संजय काका पाटील यांनी आग्रह केला, जमीलभाई आमचं तुम्ही ऐका आणि तुमच्या पत्नीला आम्ही तिकीट देतो. यांच्या आग्रहाखाली याने माझ्यावर न्यायच केला आहे, अन्याय काही केलेला नाही. लोक चर्चा फार करत आहे की जमीलभाई नाराज आहेत, जमीलवर अन्याय झालेला आहे. माझ्यावर कुठलाही अन्याय झालेला नाही आणि मी कुठलाही नाराज नाही. दुसरी गोष्ट, माझे बंधू आदरणीय आमदार इद्रिसभाई नायकवाडी यांनीही मला मोलाचा साथ दिलं, त्यामुळे त्यांचाही मी आभार मानतो. पद्माकर जगडादे असतील, जे काय लोकांनी मला या तिकीटबद्दल सहकार्य केलं या मी सगळ्याचा आज आभार मानतो.